राजापूरवाडी 100% पॅक-प्रमोददादा पाटील : यड्रावकरांच्या जनसंवाद यात्रेत मतदारांची मोठी गर्दी. राजापूरवाडी 100% मतदान देण्याचा प्रयत्न करू असे प्रतिपादन जनसंवाद यात्रेत छत्रपती ग्रुपचे प्रमोददादा पाटील यांनी केलं. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर प्रमुख उपस्थित होते. येथील प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या गजरात प्रचार फेरी काढण्यात आली. मतदारांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
यावेळी बोलताना प्रमोददादा पाटील म्हणाले, आमदार यड्रावकरांनी 2 कोटीच्या वर विकास निधी दिला आहे. यामुळे एकही मत विरोधकांना राजापूरवाडीतून मिळणार नाही. 2000 कोटीच्या आसपास शिरोळ तालुक्यामध्ये आमदार यड्रावकर यांनी विकास निधी आणला असून विरोधकांना टीका करण्याची कोणतीही संधी नसल्याचे त्यांनी सांगितले. पंचायत समितीचे माजी उपसभापती सुशील कांबळे यांच्या निवडणुकीच्या वेळी गावातून फक्त 68 मते आमच्या विरोधकांना मिळाली होती. याच पद्धतीने 100% मताधिक्य देण्याचा प्रयत्न करू असे प्रमोददादा पाटील यांनी यावेळी आश्वासन दिलं.
रस्ताही चरणी अभिवादन करतो. आत्ताच बरेच आमच्या गावातले ज्येष्ठ नागरिक बोलले, वाल्मिक तात्यांनी थोडक्यात विकास कामं काय झाली ते मांडलं. आता आमचे सरपंच साहेब तेही त्यांनी विकास महापुरुष कसा आहे ते मांडलं. रणजितदादा बोलले, डॉक्टर साहेब उपस्थित आहेत, तमन तात्या आहेत, तुम्ही सगळेच मंडळ, अशोक तात्या, सगळे सगळे मला वाटते मला तर 100% घरातली 100% नावं साहेब पाठ आहेत, म्हणजे प्रत्येकाचं घेतलं पाहिजे असं नाही. राजदादाचं आमच्या कौतुक आहे की ते खरोखर एक मार्गी बाबा कित्येक वर्ष तुमच्या पाठीमागं लागून तो काम करतोय. सर्वच कामं आणि सर्व विकास कामांच्या बद्दल बोलायचं तर आता मी राजापूरवाडीचं सांगण्यापेक्षा तुम्हाला मी बाहेरच्या गावांचं सांगतो, कारण का हे गाव आपलं आहे, आपल्याला माहिती आहे इथं काय करायचं आहे. बाहेरच्या गावांमध्ये खरोखर जसं आता रणजित भैया बोलले, जातीपाती पलीकडचा विकास आणि जातीपाती पलीकडचा लोकांना गळाभेट घेऊन गळ्याशी लावून घेण्याचं काम कोणी केलं तर मागच्या 5 वर्षात साहेबांनी केले. कोरोना काळामध्ये 2.5 वर्षामध्ये त्यांच्याकडं आरोग्य राज्यमंत्र्याचं खातं होतं, पण ते आता 3-3 ठिकाणी डिवाइड आहे खातं, ते साहेबांकडे एकट्याकडे होतं. म्हणजे त्यांना ते भाग्य लाभलं की लोकांची सेवा करायची योग्य ती संधी मिळाली. आता आमचे संदीप डॉक्टर इथं उपस्थित आहेत, त्यांना माहित आहे की त्यावेळेला आणीबाणीचा काळ कसा होता पूर्ण जगभरात, पण त्यावेळेला ती सेवा करायची संधी मिळाली आणि ती सेवा त्यांनी योग्यरित्या केली, म्हणून आज आपण शिरोळ तालुक्यामध्ये एक मार्गी म्हणजे वनवे जातोय. आज मला सांगा, सरपंच असू देत किंवा तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळ इथं आहे, राजापूरवाडी आपल्याला 100% पॅक करायला काय अडचण आहे काय? हा, कोण इथं विरोधात राही, कोण राहिले कोण? आता साहेब मी तुम्हाला सांगतोय, राहिलेली 4-5 घरं असतील तीही आम्ही या 4 दिवसात 8 दिवसात बसून विषय संपवू त्यांचे. आणि 100% तुम्हाला माहिती आहे, सुशील कांबळेच्या वेळा आपण गाव एक केलं, फक्त 68 मतं बाहेर गेली होती 2012च्या पंचायत समितीला साहेब. त्या प्रकारचा फॉर्म्युला आपण लागू करूया, सर्वजण एकत्रित येऊ, त्याच्या गटाची याच्या गटाची न म्हणता विकास कामांच्या बद्दल बोलायची तालुक्यात गरज नाही. 1800 ते 2000 कोटीचा निधी साहेबांनी आणलाय.
आणि वैयक्तिक कामं पाणंद रोड, आता तम्मन ते तुम्ही बोलला रिंग रोड, म्हणजे ह्या गावाला बाहेरचा रोड व्हायचा अवघड आहे, कारण का इकडं नदी आहे, तिकडं वत आहे, इकडं वत आहे, इकडं नदी आहे. पण ह्यो रोड जो आहे कुठला, हा खालचा गेलेला टाकळीकडचा रोड, हे पाणंदमध्ये येतात साहेब.
आमदार यड्रावकर याप्रसंगी बोलताना म्हणाले, राजापूरवाडीसाठी 2 कोटी 31 लाख रुपयांचा भरघोस निधी दिला आहे. काही विकास कामे अपूर्ण आहेत, त्याचा प्रस्तावही पाठवण्यात आला आहे. येणाऱ्या काळात तीही कामे मार्गावर येतील असं सांगितलं.
हजार कोटी रुपयाची 1900 कोटी रुपयेपर्यंतची कामं या तालुक्याच्या विकासासाठी म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी करतो. आपल्या गावामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 31 लाख रुपयाची कामं त्या ठिकाणी होत आहेत. अजूनही काही उर्वरित ग्रामा 48मधला उर्वरित रस्त्याचं रुंदीकरणाचं काम अजूनही पेंडिंग आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यालासुद्धा गती द्यायचं काम आपण निश्चितपणे करू. काही इथं मांडव लक्ष्मीच्या देवळासमोरचा मांडवाचा विषय या ठिकाणी उल्लेख केला. अशी अनेक जी गावातली आणि काही राहिलेली कामं असतील ती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करू. हे करत असताना गावातली रस्ते असतील, गटरी असतील, समाजभवन असतील, हे सगळं होत राहील.
येथील लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी माझ्याकडे विकास कामाबाबत प्रस्ताव पाठवून गावचा विकास केला असे बोलत पुढे म्हणाले, 20 नोव्हेंबर रोजी शिट्टी चिन्हाच्या समोरील बटन दाबून मला मताधिक्याने निवडून द्या असे आवाहनही यावेळी केलं. यावेळी सरपंच रावसो कोळी, वाल्मिकी कोळी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना मताधिक्य देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी उपसरपंच कांचन कोळी, माधुरी टाकारे, बाळासाहेब नाईक, संभाजी गोते, राजू गोते, विजय कदम, संतोष गोते, प्रदीप कोळी, आप्पासो मगदुम, अनिल कोळी, आप्पासो नंदाळे, बापूसो गोते, अरुण गोते, डॉक्टर संदीप कोळी, उस्मान दानवाडे, सल्लाउद्दीन दानवाडे, अविनाश पाटील, सुरेश पाटील, वैशाली गोते, वाल्मिक कोळी, सारिका गोते, राजश्री गोते, कविता कदम, लता गोते, संगीता कदम, कमल सुतार, लैला कौलजगे, श्रीधर शेडबाळे, अभिजित कोळी, परशुराम माने, खंडू भोरे, अरुण कांबळे, संगीता भस्माने, रविकांत जगताप, उमेश शेडबाळे, सागर बिरनगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, राजापूरवाडी.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहे दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची full shopping. Diwali double gift धमाका. दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
300 प्रकारच्या पैठणी, 1000 प्रकारच्या डिझायनर साड्या, 100 प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, 100 प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.